नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 26ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहेत 4 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, दुपारच्या कांदा लिलाव हा आणि दुपारची जर आवक बघितली तर दोन्ही शेड फुल झालेले आहे. एक नंबरचं शेड हे ट्रॅक्टरांनी फुल झालेलं आहे व दोन नंबरचं शेड पिकअपने फुल झालेलं आहे. मित्रांनो, आज सकाळचे आपण ही कांदा बाजारभाव बघितले तर सरासरी 1100, 1200, 1300पर्यंत चालू होतं चांगला कांदा आणि हायेस्ट जर बघितलं तर 1450, 1500पर्यंत हायेस्ट होता. आत्ता बघूया कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. मित्रांनो, आजचे टोमॅटोचे काय बाजारभाव निघाले त्याच्या संदर्भात पण आपण ही व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तो पण जाऊन बघा व हा पण व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला डिटेल बाजारभाव बघायला मिळेल. प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव समजून जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव बघू दुपारच्या कांदा लिलावात. काय भाव गेले दादा हे? किती?
1065.
1065. कुठला कांदा हो? 1065, मीडियम साईज आहे, 40, 45, 50 mm पर्यंत. सुपर क्वालिटी, कलर एकदम लाल आहे. काय भाव गेले हो? 1616. बर, सुपर क्वालिटी, 1616 रुपये. 50-55 mm पर्यंतची साईज आहे. डबल पत्तीमध्ये. कोणतं बियाणं आहे? येलोराचं आहे का? बरं, कुठला कांदा हो? मुखेड. बर, 1616 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी येलोरा बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. कलर भरपूर लाल आहे. 1616. कांदा किती गेले?
1616.
1616. बर, कुठला कांदा? बहादुरी. बियाणं माहिती का हो?
हा, हे आपलं हे गुलाबी प्रसाद.
गुलाबी प्रसादचं का? किती माल बाकी राहिला बाबा?
अजून आहे सहा सात ट्रॅक्टर बाकी.
सहा सहा ट्रॅक्टर. कसं निघतोय चाळीतून?
अजून बरा निघत, काही खराब नाही.
अजून? बरं बरं, 1616 गेलेले. सुपर क्वालिटी, 50, 55, 60 mm, super quality एकदम. गेले हो? 1251. बरं, कुठला कांदा आहे? पिंपळगाव बसवंत 1251 गेलेला. बियाणं माहिती आहे? प्रशांत. ओके, प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1251 गेलेला आहे मित्रांनो. हा. किती गेले दादा हे? 1160. बर, 1160. मीडियम साईज आहे, 45, 50, 55 mm, 1160 गेलेले. कुठला कांदा आहे भाऊ? खडकजांब. ओके. किती गेले का हो? किती गेले? 14.5, 1450 गेले. कुठला माल आहे हो? खडकओझर. बर, सुपर क्वालिटी हा. साईज, कलर बघू शकता. 50, 55, 60 mm साईज आहे. किती गेले दादा हे?
1460.
1460. बर, 1460 रुपये गेलेले. कुठला कांदा आहे हो?
सटाणा.
सटाणा. कोणतं बियाणं आहे?
घरगुती आहे ना.
घरगुती. किती माल बाकी घरी?
13 ट्रॉल्या.
13 ट्रॉले अजून. 1460 गेलेला आहे. चाळीतून कसा निघतोय? चांगला आहे ना? बर, 1460 गेलेले. बघू पुढं. बरं बरं. <laughs> 1460. किती गेले माऊली? 1400. कुठला कांदा? 1400 रुपये गेले. बियाणं माहिती आहे?
घरगुती.
घरगुती. 1400. किती गेले हो? दिसत नाही. 1590. 1590 rupees. Super quality आपण. 50, 55, 60 mm. 1590. कुठला कांदा आहे दादा?
खानगाव थडी.
खानगाव थडे. 1590. बियाणं कोणतं आहे हो?
घरगुती.
घरगुती का? किती माल बाकी आहे घरी?
5 ट्रॉले अजून.
5 ट्रॉल्या. कसा निघतोय चाळीतून?
असंच.
चांगला आहे ना? हा. बरं, 1590. सुपर क्वालिटी एकदम. साईज, कलर एकच नंबर. काय गेले? किती गेले? 1099. बर, मीडियम साईज आहे. 1099. किती गेली गोल्टी काका ही?
970.
970. कुठली गोल्टी?
रेट
बिहेड. 970. चांगला माल आहे का? संपला आहे का?
चांगला माल आहे.
बर, किती माल आहे?
चालू निवडायचे काम.
निवडायचं काम चाललं. खराब निघतोय का जाळीतून?
थोडाफार निघू राहिला.
थोडाफार. बर, काय भाव गेले काका हे?
1600.
1660 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. कुठला कांदा आहे हो?
आहेरगाव.
आहेरगाव. कोणतं बियाणं आहे?
येलोरा.
येलोराचं का? 1660 ना? 1660. सुपर क्वालिटी एकदम. येलोरा बियाण्यास कांदा आहे. 1660 रुपये. मित्रांनो, मुळं आणि देठ तसाच आहे, त्यामुळं टिकवण क्षमता वाढलेली आहे. चाळीतून कसा निघतोय? चांगला आहे ना?
नाही, खराब निघताय.
खराब निघतोय?
निघताय.
बापरे, किती प्रमाण आहे खराब होण्याचं?
20 क्विंटल मागे ना, 1.5 क्विंटल निघत.
20 क्विंटल मागं 1.5 क्विंटल.
हा.
बरं, भरपूर प्रमाण आहे.
10,000.
1660 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. बघू पुढं. किती गेले हो? 11 1.
51.
1151. 1151 rupees. थोडा लागलेला आहे. कुठला कांदा आहे काका?
आहेरगाव.
आहेरगाव. चाळीत खराब होतोय का माल?
हो.
बर, 1151. बियाणं माहिती का याचं?
येलोरा आहे.
येलोराचाच आहे. 1151 गेलेला आहे. खराब होतोय चाळीमध्ये, बघू शकता. काय गेली बाबा गोल्टी?
1115.
1115. बर, कुठली गोल्टी?
शिंगाशी.
शिंगाशी. बर, मोठा माल
आहे ना.
आहे का अजून? किती माल आहे?
आहे 10-15 ट्रॅक्टर.
10-15 ट्रॅक्टर. कसा निघतोय चाळीतून?
खराब व्हायला लागला ना.
खराब व्हायला लागला. बर, 1115. बियाणं कोणतं होतं याचं?
बरसात.
प्रसादचं का? बर. भाऊ, काय गेले आपली?
1360.
1360. कुठला माल हो?
अंबापूर.
आंबापूर. 1360. साईज मीडियम आहे, 45, 50, 55 mm पर्यंतची. बियाणं कोणतं आहे?
खादळ आहे
घरचं. 1360. बर. शेतकरी नाही का? किती गेले? 1390. कुठला कांदा हो? शेंगोडे. 1390. बियाणं माहिती का हो? पंचगंगा. चाळीतून कसा निघतोय? चांगला निघतोय. बस. किती गेले भाऊ हे?
1261.
1261. 1261 rupees. 50, 55, 60 mm size. कुठला कांदा?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. चाळीतून कसा निघतोय?
आहे असं आहे.
हाय असंच आहे. बरं, 1261. बघू पुढं. किती गेले होय?
हा, काय बरं.
किती गेले? 1370. कुठला माल आहे आपला? मोडी. 1370 रुपये गेलेला आहे. 50, 55, 60 mm साईज आहे. चाळीतून कसं निघतोय भाऊ?
थोडा खराब.
थोडा खराब निघतोय. बरं, किती माल आहे?
17-80.
17-18. 70-80 क्विंटल. ओके. किती गेले काका हे?
1250.
1250. कुठला माल आहे आपला? नांदोडी. 1250 आहे. किती गेले हो? किती गेले? 1352. 1352 rupees. कुठला कांदा आहे? काय नाही. 1352. काय भाव गेले? किती गेले? 1000. कुठला कांदा आपला? वडनेर भैरव. 1000 गेलेले. साईज मीडियम आहे. चाळीतून खराब निघतोय का? किती माल बाकी? थोडा राहिला. 7-8 ट्रॅक्टर. 1000 रुपयाने गेलेला आहे. किती प्रमाणे खराब होण्याचं तरी? 5-10%. बरं.